लाईक करा, कमेंट करा, टनटनाट पटापट सपोर्ट करा विजयदादांना. विजयदादांकडून काही चार गोष्टी ऐकून घ्या. बोला, आता कसा दिसतोय? लाईक, कमेंट, शेअर करा. नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. जेवण झालं का? सीसीवर कोण आहे? पट्टाक्याने बोला. एक जण कोणतरी आहे, पटाक्याने बोला. सांग सांग राणी, तुला माझा राजा बनवशील का? तुझ्या नावाचं कुंकू कुंकू कपाळी लावशील का? राजा तू तू मना प्यारी, राणी मी मी तो ना प्यारी. पाठवा दिल, पाठवा पाठवा. लाईक करा, कमेंट करा हो. काय झालं? बाय कशाला हर्षू दीदी? मी बोललो होतो ना, लाईव्ह घेणार आहे मी नंतर. हम्म? नमस्कार दादासाहेब, स्वागत आहे आपलं लाईव्हवर. येत आहे का शिवा दादा मायाक? घरी बसलोय मी हो का, इकडे पुढं बोरावळ्याच्या साईडला आहे. हर्षुताई, जयशंकर. लाईक करा, कमेंट करा. येतो का तू घोरपडला? तुम्ही या की इकडं मायाक शिवादादा. गाडी नाही ना इकडं यायला मला.
चला हो माय, कमेंट करा. येतो का तू घोरे पडळला? येऊ का मी? या तुम्ही इकडं माझ्याकडं, मी येतो. या माझ्यापाशी या इथं. गाडी आहे ना तुमच्याकडं? हर्षू दीदी थांब, जाऊ नको. विजय दादा बाय बाय. हर्षू दीदी कॉलेज सुटलं वय? हर्षिता दीदी कॉलेज सुटलं? हे काय दुसऱ्या मोबाईलचं हॉटस्पॉट घेतलंय मी. दुसऱ्या मोबाईलचं माया बोरवळ्याचा रोडला ये. फाट्याव येऊ का फाट्याव? ह्या आमच्या तिथल्या शिवाच्या पुढच्या फाट्याव. मी आलो तू. Okay okay. होय हो ये लवकर, हो लवकर. मी आलो, मी निघतो. ओके या. सकाळी काय सांगितलं मी विसरले का विजय दादा? नाही हर्षू दीदी, मी विसरलो. शिवा दादा मला परत सोडा येसन का माहित? शिवा दादा, हर्षू दीदी मी नाही विसरलो, सकाळचं माझ्या ध्यानात आहे. हर्षू दीदी गेल्यावर लय जण आली होती लाईव्हला. बाय हर्षू दीदी. नाही हे बघ हर्षू दीदी, मेकअप करून आलोय मी. आंघोळ केली आता येऊन गावाला. घरी आलोय आता घरी. घरी आलो, आंघोळ केली, नाश्ता केला परत.
मंगल दीदी नमस्कार. कुठं होता तुम्ही? सकाळी आला नाही लाईव्हला. लाईक केलं मंगल दीदीनी. ओके, छान. किती नंबर लाईक तुझं मंगल दीदी आता? 3 नंबर कोणी केलंय? शुभ दुपार. जेवण झालं का? नाही दीदी, जेवण नाही केलं, नाश्ता केलाय आता परत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. हर्षिता, हर्षिता, हर्षिताला काना मंगल दीदी. हर्षद हा झालं ते. हर्षिता दीदी बोलायचं दीदी. हर्षिता ताई नमस्कार बोलतात मंगल दीदी. हर्षिता दीदी जाऊ नको, आता आपली फॅमिली येतात. नेहा दीदींना घेऊन या. राधे तू तुम ना प्यारे हो राजा मी तो ना प्यारी. कसं बाय वाजत वाजत तुन तुन, कसं बाय वाजत. मंगल दीदी नमस्कार. मंगलताई नमस्कार बोलतात आमचे हर्षता दीदी. हर्षता दीदी, तुम्ही जर गेलात नाहीत नाही तर मी जेवणारच नाही आज. कोण आलंय हे? परत नाश्ता अजून किती वेळा करता? अग हर्षिता दीदी, मी आहे ना घरी आल्यावर मला आहे ना खायला लागतं परत आंघोळ केल्यावर. हर्षिता नाही झालं का? अच्छा. माझी नाव कोणती?
कोम ती फॅमिली तुमची असेल विजय दादा. अरे देवा देवा देवा. हर्षिता दीदी, बरं ठीक आहे बाबा, चालतंय हर्षिता दीदी, काय विषय नाही. मंगल दीदी, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. मंगल दीदी, काय झालं? राजा तू तो मना प्यारी, राणी मी तो ना प्यारी. तंबाखू खाता का तुम्ही? तुम्ही पण. अय्यो. भेटायला भेटायला शिवादादा भेट. शिवादादा येते ते माझ्याकडे. बोला पटापट. बोला, लाईक करा, कमेंट करा, पटापट कमेंट करा, टनटनाट. नमस्कार आरती दीदी. फिराय चाललोय फिराय. जोडीदार येतात आमचं शिवादादा. हे काय या रोडला येणार आहे तिकडे. आरती दीदी, जेवण झालं का तुझं? कुठे आहे? लाईव्हला आले नाही सकाळी, काल 2-3 दिवस. नमस्कार विजय दादा, कुठे चालला? फिरायला चाललो फिरायला. माझे मित्र आलाय, भाऊ शिवादादा, त्यांच्या सोबत चाललोय.
जेवण झालं? जेवण झाले का? जेवण दोन टाइम झाले मा. आशा दीदी, दोन टाइमाचं खाल्लंय एकदाच. परत बघायचंच नाही संध्याकाळपर्यंत. शिवादादा जातो, त्यांच्याकडून लाईव्ह सेव्ह करायचं शिकतो जरा, तिथं लाईव्ह घेतो एक, नाही का? आणि शिवादादांना सोडायला लावतो परत. असं करतो आता. चालत चालत चाललोय आता मी. जिरण आता माझं जेवण सगळं जास्तपर्यंत. विठ्ठल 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 स्वामी समर्थ जय. विठ्ठल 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 हरी कृष्ण हरी विठ्ठल. मेकअपची सगळ्या वाट लावली माया. बोला, सीसीवर कोणच दिसेना आता. गायब झाले का काय सगळे? बोला, कोणच दिसना, कमेंट करा. नलिनी दीदी नमस्कार. येताय का फिरायला? कोण कोण येतंय? हात वर करा सगळ्यांनी. ओळखलं का विजय दादा? नलिनी दीदी बोलताय ना? मी ओळखलंय. 7 number like, okay done. 7 number like done. ते चालस फिरायला, चाललं फिरायला. कुठे, कुठला एरिया आहे? ह्यो आमच्या गावाकडचा एरिया आहे मेन एंट्री मारताना आतमध्ये. सपोर्टिंग कमेंटसाठी नलिनी दीदी धन्यवाद. स्वागत, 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 माझ्या लाईव्हवर स्वागत. सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. शिवा दादा, दिसतोय का मी तुम्हाला? नेटवर्क प्रॉब्लेम हाय. पटापटा बोला. दोन जण हाय, त्यांनी पटकेने बोला. पाट जवळ आहे का रे तुझं गाव? हो, जवळच आहे माझ्या गाव. कोणता जिल्हा आहे तुझा? माझा जिल्हा पुणे, वेल्हा तालुका, जिल्हा पुणे. आरती दीदी बोल. कोणता जिल्हा आहे तुझा? जिल्हा पुणे. बोला, बोला हो पटापट. बाकी सर्वांनी कमेंट करा, कमेंट, कमेंट is थांबू नका. इसमें पानी है, उसमें गोटा है. पवायला कोणाला यायचे? बघा पाणी, पाणी बघा केवढे पाणी. असंच आता पुढं यायचं अजून. गावात कुठे चालला तुम्ही आता? गावात कुठे चालला तुम्ही आता? मी, माझा मित्र आलाय शिवा दादा, त्याच्याबर चाललोय फिराय. शेतात जात आहे का? शेतात नाही चाललो मी. शेतात नाही जात. मला शेताची नाही आवड. मी आपला चाललोय शिवादादांका आमच्या. ते येतात ना, त्यामुळं.
सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद, सपोर्टिंग कमेंटसाठी धन्यवाद. ऊन काय लागतंय, डोक्यात तर काय नाही घातलं मी बघा. डोक्यात काहीच नाही, टोपी बिपी काहीच नाही. उन्हात आजारी पडायचो, काळ पडायचो. बोला सर्वांनी. ह्यो आमचा फाटा, इकडं नसरापूर साईडला रोड, इकडं शिवापूर. ह्यो शिवापूर जाणारा रोड हवेला, ह्यो खाली नसरापूर, गोरपडळ, आंबावणे, चलाडी ह्या मार्गे जाणारा खाली, इकडं जाणारा शिवापूर. हे बघा, ह्यो ह्यो रोड खाली जातो ना, तो नसरापूरला जातो. आणि शिवापूर जाणारा रोड, नसरापूर हा रोड. नसरापूर रोड. बाबा काय हो, निगड्यातला आहे मी.
झालं आपलं दोन तीन गाड्या टँकरवाल्यांनी चांगली पाहिजे होता. त्यांनी गाडी उभी केली. मात्र ती आपली मराठ्याची लोक नाही होती.
लय डेंजर आहेत.
पण त्यांनी मात्र हात केल्याबरोबर उभी केली.
हा.
बोला.
पावसाने नुकसान चालू आहे.
ऊन कसलं लागत आहे.
आणि आज काय सांगताय ते पावसाचं.
बोला पटापट, लाईक करा, कमेंट करा, सुपर मला. शिवादा कुठं आलात तुम्ही?
गॅलरी ओपन आहे ना, त्याने QR पाठवलंय. गाडी पुढे घे. एक मिनिट जरा.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बोला.
बोला शिवादादा, कुठं आहे तुम्ही? लवकर या. हर्षदा दीदी बोल. बघ किती किलोमीटर चालत आलो मी एक तासाच्या अंतरात. विजय दादा कुठे चालले? चाललो. मी चाललो फिराय, तुम्ही येताय का फिराय? सांगा मला पाहू कोण कोण येतंय ते. पळत जा जा, पळत जा, पळत नको, जेवण जिरतोय माझं. हा या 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 ये हर्षिता दीदी ये. इथे या का तू? मी लय उशीर नाही तिथं, 5 मिनिटात येते. या की मग 5 मिनिटात. To to to.
काय रे?
काय नाही.
नमस्कार विजय भाऊ.
नमस्कार.
काय म्हणता सरपंच? काय गडबड? कसं आहे? बरे आहेत ना? आता कसं वाटतंय? अध्यक्ष पाय मावतील का गाडी?
का?
तुमचं पाय मावतील का याच्यावर? बघा बरं एकदा. कोण आहे?
हर्षिता दीदी.
नमस्कार, गुड आफ्टरनून ताई. जयशंकर. हा बसा.
लय मोठी.
लय मोठी आहे.
रामकृष्ण हरी.
नमस्कार.
काय आलं तुझं पाय मावत नाही, मग मी कशी चालवत असेल? ताई आल्यात नाही, नाही ताई आल्यात. नमस्कार.
नमस्कार.
नाही ताई, इकडं आलोय विजय दादांकडं. आवाजाचं कुठे आहे? आवाज वाढवायचं
तिथंच बटन आहे साईड.
आहे ना. नमस्कार, लाईक डन.
वायफाय जोडले.
माझ्याकडे आहे की वायफाय? माझं वाय हॉटस्पॉट जोडतो. माझ्याकडे लय वायफाय. माझं हॉटस्पॉट चालू करू ना. थांबा एक मिनिट, परत चालू करतो एक मिनिट. हे बघ, इकडे बघ, इकडे हे बघ, हे गुणिले का?
हा.
ह्याच्यावर दाबायचं. हे काय आहे इथं?
हा.
काय?
दाबलं की मी.
हां, हे ठीक आहे.
ठीक आहे, दाबलं की मी.
हां, हे ठीक आहे.
ठीक आहे.
बरोबर.
त्याच्यावर दाबल्यावर पूर्ण झालं म्हणून.